जळगावला समृद्धी मार्गाचं कुठेही जॉईनिंग नाही आहे आणि म्हणून आज मुख्यमंत्री महोदयांनी हेही सांगितलेलं आहे की जळगाव ते संभाजीनगर एक जोडण्यासाठी त्याला एक पर्याय शोधला आहे. एका तासाभरामध्ये आपण संभाजीनगरला कसे पोहोचू आणि तिथून मग समृद्धी मार्गाच्या माध्यमातून मुंबईला एक चार तासात कसे पोहोचू या संदर्भामध्ये सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या कामाला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं तर चाळीसगाव संभाजीनगर हा जो रस्ता आहे त्यामध्ये कन्नड कन्नड घाट आपण त्याला म्हणतो किंवा ओट्राम बोगदा हा मार्गी लावण्यासाठी अनेक वर्षापासून प्रयत्न चालले होते. आमचे आमदार आहेत मंगेशदादा चव्हाण, आमच्या स्मिताताई वाघ आहेत, त्या ठिकाणच्या खासदार आहेत, या सुद्धा बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करतायत आणि त्यावर सुद्धा चर्चा होऊन लवकरच या कामाला सुरुवात करावी अशा सूचना माननीय गडकरी साहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. वनसंपादन असेल, भूसंपादन असेल, यातले सगळे प्रश्न तात्काळ मार्गी लावावेत आणि या कामांना गती द्यावी अशा सूचना गडकरी साहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत.
हो, पुणे आणि मुंबईवरून येणारे जे रस्ते ते.